भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा प्रिया जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मेळावा संपन्न. भारतीय जनता पार्टी अहिल्यानगरच्या वतीने जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, महिला मोर्चाच्या शहर जिल्हाध्यक्षा प्रिया जानवे, शहर कार्यकारिणी राखी आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली गांधी मैदान येथील भाजप कार्यालयात शहरस्तरीय महिला मेळावा घेण्यात आला. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर या मेळाव्याची सुरुवात करण्यात आली. या मेळाव्यात महिला, मुली, विद्यार्थी आणि सर्वसामान्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या विविध योजना गरजवंतांपर्यंत कशा पोहोचवता येतील या विषयावर चर्चा करण्यात आली. यामध्ये स्वदेशी वस्तूंचा वापर, जी एस टी, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजना, शेती, कुक्कुटपालन, बचत गट अशा विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी गीता गिल्डा, राखी आहेर, संध्या पावसे, सविता मोरे, शारदा होशिंग, कार्यक्रम प्रमुख अशोक गायकवाड, महेश नामदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर उमेदच्या तेजल तोडमल यांनी बचत गट आणि महिलांनी स्वावलंबी होण्यासाठी विविध प्रशिक्षणांची माहिती दिली. याप्रसंगी महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष प्रिया जानवे, प्रदेश सचिव गीता गिल्डा, शहर उपाध्यक्ष दीप्ती गांधी, राखी आहेर, शहर सरचिटणीस ज्योती दांडगे, शहर सरचिटणीस महेश नामदे, शहर सरचिटणीस अशोक गायकवाड, सावेडी उपाध्यक्षा शारदा होशिंग, भिंगार मंडल अध्यक्षा ज्योत्स्ना मुंगी, सावेडी मंडल अध्यक्षा रेणुका करंदीकर, मध्य मंडल अध्यक्षा सुरेखा जंगम, रेखा मैड, सुजाता आवटी, अर्चना बनकर, संध्या पावसे, सविता कोटा, कालिंदी केसकर, सोनाली पाठक, सोनाली चितळे, श्वेता झोंड, सुरेखा खैरे आदी प्रमुख महिला पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होत्या. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष प्रिया जानवे यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या मेळाव्याप्रसंगी प्रिया जानवे यांची महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्षपदी फेर निवड करण्यात आल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा यांच्या वतीने भा गांधी मैदान येथील भाजप कार्यालयात आपण महिला मेळावा आयोजित केला होता. महिला मेळावा हा एक निमित्त आहे, कारण आपल्याला मोदीजींनी जे वोकल फॉर लोकल आणि आत्मनिर्भर भारत सक्षमीकरणाकडे वाटचाल कसा करतो आहे यासाठीचं आपल्याला प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचवण्याचा हा उद्देश या महिला मन मोर्चातून आपल्याला दाखवून द्यायचा आहे. पहिल्या प्रत्येक महिलांना सक्षम कसं बनवायचं यासाठीचा हा प्रयत्न आहे. मोदीजी, माननीय मोदीजी आणि मुख्यमंत्री देवाभाऊ हे लाडक्या बहिणींच्या सतत पाठीशी असतातच. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून ते महिलांना सक्षम बनवण्याचा प्रयत्न करत असतात. या सक्षमीकरणातून आपल्याला महिला ही एक घराचा कणा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण तीच पैसा कमवण्याचं आणि त्यातून बाजूला कसं टाकता येईल यासाठी प्रयत्नशील असते आणि त्या लाडक्या बहिणीच्या पाठीशी देवाभाऊ सतत असतात. याचाच फायदा घेऊन आपण महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांनी खूप योजना आणलेत, त्या योजना महिलांपर्यंत पोहोचत नाही, तळागाळापर्यंत पोहोचणं हा त्यामागचा आमचा हेतू होता. आज जर प्रत्येक महिलेच्या हाताला काम मिळालं आणि ती जर सक्षम झाली तर त्यांचं घर एक सक्षम बनू शकतं आणि हाच त्या हेतू ठेवून आज आपण एक उमेदच्या तोडमल मॅडम यांना इथे आपण आमंत्रित केलं होतं. त्यांनी छानसं असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि कर्ज कसं घ्यावं, त्यातून काय आहे किंवा आपल्याला त्यातून सबसिडी कशी मिळते याचं देखील ते आपल्याला मार्गदर्शन नेहमी करणार आहेत.
महिला आघाडीच्या माध्यमातून आपण ज्या योजना आता सांगितल्या मोदींनी काढलेल्या त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहात.
अगदीच, कारण महिलांना जर हाताला काम मिळालं तरच ते आपल्या पा भारतीय जनता पार्टीशी प्रत्येक महिला ही महत्त्वाचं म्हणजे मोदीजींवर प्रेम करतेच, कारण त्यांचं काम दिसतंय आणि त्यांनी आपल्यासाठी घेतलेली मेहनतही दिसतीये. त्या माध्यमातून ह्या सगळ्या महिला जोडून भारतीय जनता पार्टीला ने त्याचा नेहमीच उपयोग होणार आहे असं माझं मत आहे.
नुकतीच आपली पुन्हा जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे, आपल्या चांगल्या कामाची पावती आपल्याला मिळाली आहे, तर आपण अजून भाजपामध्ये महिलांचं संघटन कसं वाढवता येईल यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
यामध्ये आपल्याला बऱ्याच महिलांमध्ये सुप्त गुण असतात, पण त्यांना संधी मिळत नसते. ती संधी आपण प्रकोष्ठ, आघाडी या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत, त्यांचंही संघटन करणार आहोत आणि त्यांनाही वेगवेगळ्या मार्गदर्शनातून आपण त्यांना मार्ग हे करणार आहे, जोडून घेणार आहोत. आणि त्या जोडून घेण्यातच त्यांना मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचं काम हे फार मोठं आहे आणि जगात फक्त भारतात नव्हे तर जगात नाव झालेले असे आपले मोदीजी यांच्या पाठीशी उभं राहण्याचा आमचा महिलांचा संकल्प असेल, एवढंच सांगू इच्छिते.
नमस्कार, मी राखी आहे आणि मी भारतीय जनता पार्टीची उपाध्यक्ष आहे आणि माझा हेच उद्देश आहे की जास्तीत जास्त बी जे पीच्या महिलांना बचत गटचं काम समजावं आणि त्यांना भरपूर काम भेटावं.
आज तुम्ही महिला मेळावा घेतलाय, नेमका या महिला मेळाव्याचा उद्देश काय होता?
ह्या महिला मेळाव्याचा उद्देश हाच होता की जे बचत गटचे स्कीम आहे त्या महिलापर्यंत पोहोचावं आणि जास्तीत जास्त महिलांना ह्याचा लाभ भेटावा.